धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची तातडीनं अंमलबजावणी व्हावी या एकमेव मागणीसाठी सोमवार 9 सप्टेंबरपासून काही उच्चशिक्षित तरुण अभ्यासक व सामाजिक कार्यकर्ते आमरण उपोषणाला बसले असून त्यांच्या उपोषणाचा आज 9वा दिवस आहे. उपोषणकर्त्यांच्या तब्येती प्रचंड खालावल्या असून सरकार कोणतीही दखल घेत नसल्याच्या निषेधार्थ सकल धनगर समाज बांधव शिर्डी व राहाता तालुका तसेच विविध समविचारी पक्षाचे पदाधिकारी यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा अध्यक्ष नानासाहेब काटकर यांच्या नेतृत्वात आज शिर्डीतील अप्पर जिल्हाधिकारी तसेच प्रांताधिकारी यांना निवेदन देत याबाबत तात्काळ पाठपुरावा करून मागणी मान्य व्हावी अशी विनंती करत मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. याप्रसंगी रासपाचे जिल्हा प्रमुख नानासाहेब काटकर, तालुका प्रमुख रमेश बनकर, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, बाळासाहेब गिधाड, संपत जाधव, शिवाजी नजन, प्रवीण बनकर, ॲडव्होकेट आशुतोष जाधव, रवींद्र नजन, कारभारी कांदळकर, संदीप बनकर, संजय मोरे, वैभव सोनवणे, शिवराम घोडे, सुरेश बच्चे, किरण बनकर आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
17 सप्टेंबर या रोजी आपण शिर्डी प्रांत कार्यालयामध्ये जे आमचे धनगर समाजाचं पंढरपूरला जे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज राहता तालुक्याच्या वतीनं प्रांत कार्यालय प्रांत साहेबांना आम्ही निवेदन दिलं. गेल्या 8-9 दिवसापासून ते जे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाची आदरणीय एकनाथ भाई मुख्यमंत्री यांनी दखल घेतलेलीच आहे. 15 तारखेला त्यांनी मिटिंग घेऊन, समाज बांधवाची मिटिंग घेऊन त्यांनी 8-10 दिवसाचा वेळ दिलेला आहे. तरी पण 8-10 दिवसामध्ये ST आरक्षणाची अंमलबजावणी जर झाली नाही तर याचे पडसाद जिल्हावाईज अनेक जिल्ह्यामध्ये उमटतील आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन येणाऱ्या काळात उभं करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. ह्यो एक सामाजिक साईबाबाच्या पावनभूमीमध्ये एक शांततेच्या मार्गाने ह्यो एक इशारा आहे, एवढंच शासनाने याचं समजून घ्यावा. आणि 8-10 दिवसामध्ये आमचं ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आपण शिर्डी साईबाबाच्या पावनभूमीमध्ये तीव्र स्वरूपाचे इथे पुढील दिशा आंदोलनाची दिशा राहील.
धनगर समाजाच्या ST आरक्षणाच्या संदर्भात पंढरपूर या ठिकाणी धनगर समाजाचे जे 6 योद्धे गेल्या 9 दिवसापासून उपोषणाला तिथं बसलेले आहेत, त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज आम्ही राहत्या तालुक्याच्या वतीने शिर्डी प्रांत कार्यालयाला या ठिकाणी निवेदन दिलेले आहे की लवकरात लवकर ST आरक्षणाचा प्रश्न या सरकारने मार्गी लावा, अन्यथा जर संपूर्ण धनगर समाज जर या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी झाला तर हे आंदोलन सरकारला पेलवलं जाणार नाही आणि याचे तीव्र प्रतिसाद उमटतील. आणि ज्याप्रमाणे 2014ला बारामती या ठिकाणी जे आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाची धग संपूर्ण त्या ठिकाणी आघाडी सरकारला बरखास्त करून युती सरकार आलं, त्या पद्धतीचं वातावरण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने होत आहे. तरी या सरकारला विनंती आहे की धनगर समाजाचा अंत बघू नका, अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी ही शासनावर राहील, याची शासनाने दखल घ्यावी.
पंढरपूर येथे उपोषणाला बसलेल्या सहा योद्ध्यांच्या समर्थन देण्यासाठी आज शिर्डी प्रांत कार्यालयात निवेदन दिलेलं आहे. गेल्या 9 दिवसापासून जे योद्धे तिथं आमरण उपोषणाला बसलेले, शासनानं त्याची वेळीच दखल घ्यावी. आज या ठिकाणी आम्ही जरी भारतीय जनता पार्टीचं काम करत असलो शिर्डी शहरात, तरी सुद्धा एक समाज म्हणून ज्या घटकांवर अन्याय होत आहे, समाज या धनगर समाजाला ST आरक्षण गेल्या 75 वर्षापासून ST आरक्षणापासून लांब लोटलंय. एखादा समाज जर 75 वर्षात मूळ प्रवाहात येऊ शकला नाही तर हा कुठला विकास आणि ही कुठली विकासाची नीती? याकरता शासनाने जे उपोषणाला बसलेले आहे त्यांची त्वरित दखल घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा अशी सरकारला विनंती आहे. आज या ठिकाणी सर्व समाज बांधव वेगवेगळ्या पक्षातले, सर्व राष्ट्रीय समाज पक्ष, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय युवा मंच, सर्वच वेगवेगळ्या पक्षातले समाज बांधव या ठिकाणी जमा होऊन जिल्हाधिकारी कार्यालय, प्रांत कार्यालय, अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय व प्रांत कार्यालय या दोन ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तरी शासनाने या निवेदनाची दखल घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा ही विनंती.
आज सकल धनगर समाज राहत्याच्या वतीने आज प्रांत कार्यालयात आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे आमचे जे पंढरपुरात जे बसलेले आहे सहा उपोषणासाठी, त्यांच्या पाठिंब्यासाठी आम्ही आज जे साहेबांना जे निवेदन दिलंय ते सरकारने आमची त्याची दखल घ्यावा ही आमची विनंती आहे.
आज 17 सप्टेंबर 2024 रोजी सर्व समाज बांधव, सर्व पक्षी असं आम्ही इथं निवेदन द्यायला जमलो आहेत. पंढरपूर येथे सुरू असलेल्या उपोषणाला सर्व पक्षी आज समर्थनार्थ आम्ही इथे जमलो आहे प्रांत कार्यालयासमोर. सरकारने वेळीच दखल घेऊन त्या आंदोलनाचा योग्य तो निर्णय द्यावा, अन्यथा श्री साईबाबांच्या शिर्डी येथून भव्य असा मोर्चा आम्ही आयोजित करून सरकारला नक्कीच आम्ही प्रश्न विचारू. लवकरात लवकर त्या मोर्चाची दखल घ्यावी अशीच आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या शिर्डी शहराध्यक्ष या नात्याने सरकारला विनंती करतो.
येळकोट येळकोट
जय मल्हार.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कोणाच्या बापाचं.
येळकोट येळकोट अरे कोण म्हणतं देत नाही,
जय मल्हार. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अहिल्यादेवी होळकरांचा
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007. खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.